खवाखवी गेम प्ले मध्ये स्वागत आहे सर्वांचं. चाललाय तुमचा भाऊ तोडायला. नडला की तोडला. उगी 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 बाळा. Hurricane चा पॅटर्न लय खत्री आहे बरं का. अरे वा, तुम्हाला वेळ दिला आणि तुम्ही त्या वेळेचा खूपच सदुपयोग केला. तिसरा पण साथीदार यांनी बोलवून घेतला. छानच की, यावा. यांना बोट काय दिलं, यांनी हातच ओढून घेतला. कडक ना मेरी जान. बाळा, Hurricaneला मारणं एवढं सोपं नाही जेवढा तू विचार करतोय. पीएचडी सर्टिफिकेट दाखवू का माय पबजी मधलं? फक्त तो अभ्यासक्रम बाहेरून केलेला आहे, तुमच्यावानी रोज नाही अभ्यास केला, कारण रोज खेळाय आम्हाला टाइम नाही हो, तेवढाच विषय, बाकी काही नाही. तरी पण आम्ही नडतोच. चांगला प्रयत्न होता बरं का. Hurricane वायटी नाम तो सुनाव का. एमो संपला आणि माझा गेम.